मोहोळ इथं डाक चौपालाचं आयोजन करण्यात आलं होतं. या अंतर्गत एकाच छताखाली बाराशे अठ्ठावीस वेगवेगळ्या प्रकारचे खाते काढून देण्यात आले.
डाक चौपाल म्हणजेच गावामध्ये सरकारच्या विविध योजना जनतेपर्यंत पोहोचवण्यासाठी विशेष मोहीम हाती घेण्यात येते. नव्यानंच संचार मंत्रालयाचा कारभार स्वीकारलेले मंत्री ज्योतिरादित्य सिंधिया यांच्या अभिनव संकल्पनेतून ही योजना हाती घेण्यात आली असून याचा उद्देश हा गावातील प्रत्येक घरात प्रत्येक माणसापर्यंत डाक विभागाच्या योजना पोहोचाव्यात असा आहे. मोहोळकरता अभिमानाची बाब म्हणजे सुरुवातीच्या टप्प्यातील पाच हजार गावांमध्ये मोहोळचा समाविष्ट करण्यात आला आहे. सकाळी नऊ वाजल्यापासून ते पाच वाजेपर्यंत या मेळाव्यात पोस्ट ऑफिसच्या विविध योजनांचे एकाच छताखाली सर्व प्रकारचे खाते उघडून देण्याची सुविधा उपलब्ध करून देण्यात आली होती. यामध्ये लाडकी बहीण योजना, पी एम किसान योजना, आधार कार्ड अपडेट करणं, आधार कार्डला मोबाईल नंबर लिंक करणं, लहान मुलांचे नवीन आधार कार्ड काढणं, तसंच टपाल जीवन विमा, अपघात विमा, पीक विमा आणि इतर सर्व प्रकारचे विमा काढून देण्यात आले. सोलापूर डाक अधीक्षक के नरेंद्रबाबू, सिमरन कौर बंगाळे, मोहोळचे एस पी एम किशोर जायकर, आमदार यशवंत माने, निवासी उपजिल्हाधिकारी मनीषा कुंभार, तहसीलदार सचिन मुळीक, मोहोळ नागरी पतपुरवठ्याचे अध्यक्ष कौशिक गायकवाड आदींची यावेळी उपस्थिती होती. ठाकूर यांनी कार्यक्रमाचं प्रास्ताविक केलं तर सोमनाथ काळे यांनी आभार मानले. या कार्यक्रमात एकूण बाराशे अठ्ठावीस वेगवेगळ्या प्रकारची खाती काढण्यात आली.
त्याच्यामध्ये तुम्ही एक काळानुसार बदलणं गरजेचं, त्याप्रमाणे आपण बदलत आहात. आणि लाडकी बहीण योजना जी आहे, एक सर्वोत्कृष्ट महाराष्ट्रातील एक योजना आहे, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण. या योजनेची आपण खाती काढून घेतली आणि जसं मॅडमनी साहेबांनी सांगितल्याप्रमाणे घरपोच जर पैसे मिळत असतील, याच्यापेक्षा चांगली योजना असूच शकत नाही. तर गावातून परत तालुक्याच्या ठिकाणी या किंवा बँकेतून पैसे काढून जाण्यापेक्षा त्याचा वेळ आणि का वेळ आणि पैसा दोन्हीही बचत होत राहते. तर येणाऱ्या कालावधीमध्ये मी मोहोळमधील सर्व तालुक्यातील सर्व महिला भगिनींना सांगतो की आपण पोस्टामध्येच खाते.
आज यहाँ पे पूना रीजन की ओर से, सोलापुर डिवीजन की ओर से मोहोल में डाक चौपाल आयोजित किया गया है. भारत भर में सौ दिनों में हमको पाँच हज़ार डाक चौपाल आयोजित करने हैं और पुणे रीजन में पूना रीजन में चार डिस्ट्रिक्ट है, तो ये चार डिस्ट्रिक्ट्स में हमें एक सौ तेरह डाक चौपाल आयोजित करने हैं. उसमें से एक डाक चौपाल ये मोहोल का है और मुझे लगता है कि ये भारत का सबसे बड़ा डाक चौपाल होगा, क्योंकि इसमें बहुत बड़े हस्तियों की उपस्थिति हुई है और सोलापुर डिवीजन की ओर से बहुत अच्छी तरह से आयोजित किया गया है. डाक सेवा को सही मायनों में जन सेवा बनाने की जो यहाँ पे इन्होंने प्रयत्न किया है, वो सही मायनों में हमारे नागरिकों तक पहुंचेगा.